सांगलीत सखींसाठी दोन दिवसीय उन्हाळी शिबिर पार पडले. लोकमत सखी मंचतर्फे खास आयोजन. सांगलीत सध्या उन्हाळी सुट्टीमुळे मुलांसाठी वेगवेगळ्या शिबिरांची रेलचेल सुरू असून लोकमत सखी मंचने खास सखींसाठी दिनांक अठ्ठावीस आणि एकोणतीस रोजी उन्हाळी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन केले होते. खण भागातील आझाद व्यायाम मंडळाच्या हॉलमध्ये हे शिबिर संपन्न झाले. उन्हाळी सुट्टीत नवीन काहीतरी शिकता यावं हा उद्देश ठेवून सखी मंचने या वेगळ्या शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरात सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी sari draping, pre pleating, hairstyle, self makeup याचे परिपूर्ण प्रशिक्षण श्वेता इसापूर यांनी दिले. मंगळवार दिनांक एकोणतीस रोजी नथ मेकिंगची कार्यशाळा पार पडली. यामध्ये आकर्षक नथ कशी बनवायची याची प्रात्यक्षिकासह वैष्णवी ऑनर ऑफ चमक कलेक्शन यांनी माहिती दिली. या प्रशिक्षणाचा सखींना भविष्यात उपयोग होणार आहे. महिलांना एक रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे, अशी माहिती वैष्णवी यांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.